आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी चना डाळीचा प्रसाद. हे प्रसाद करायला सुद्धा फार सोपा आहे आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी चना डाळीचा प्रसाद. तर त्यासाठी मी इथं चना डाळ तीन ते चार घंटे भिजत घातलेली होती. व्यवस्थित आपली डाळ भिजलेली आहे. मी मीडियम साईजच्या वाटीनं एक वाटी चणा डाळ भिजत घातलेली होती. दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून नंतर भिजत घातलेली. व्यवस्थित डाळ आपली भिजलेली आहे. यासाठी लागणारं साहित्य, मी अर्धा इंच आलं असं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं, दोन हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक, अर्धा चमचा साखर, चवीपुरतं मीठ, अर्धा लिंबाचा रस, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून आणि ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे मी. तर आता सुरुवातीला आपल्याला या डाळीमधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. डाळ बनवण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला मोहरी, त्यानंतर जिरे, जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये आलं, थोडासा हिंग, हळद. आता व्यवस्थित आपल्याला एक मिनिटभर हे फ्राय करून घ्यायचं आहे. कढीपत्ता, मिरची, आलं व्यवस्थित आपलं फ्राय झालेलं आहे. यामध्ये घालायची आपल्याला भिजवून घेतलेली डाळ. तर डाळसुद्धा आपल्या खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे एक ते दोन मिनिट. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. एक ते दोन मिनिट आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे डाळ आपल्याला. लगेचच आपल्याला यामध्ये पाणी नाही घालायचं.
दोन मिनिट मी खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित डाळ फ्राय करून घेतलेली आहे. व्यवस्थित आपल्या डाळीला सगळा मसाला लागलेला आहे. ज्या दिवशी गणपती उठतात त्या दिवशी आपल्या घरात मोदक केले जातात. मोदकाबरोबर हे डाळसुद्धा बनवली जाते प्रसादासाठी. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धी वाटी पाणी. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे डाळ. आता यावर झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं हे डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. जास्त पण शिजवायची नाही आपल्याला, एक पाच मिनटं मीडियम गॅसवर हे डाळ शिजवायची आहे. पाच मिनिट झालेले आहे, तर आता आपण झाकण काढून बघूया. पाणीसुद्धा यामधलं पूर्णपणे आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपली डाळसुद्धा पाहिजे तशी शिजलेली आहे, यापेक्षा जास्त आपल्याला शिजवायची नाही. मस्त झालेली आपली चणा डाळीचा प्रसाद आपला मस्त झालेला आहे. तुम्ही सुद्धा अनंत चतुर्दशीला नक्की करून बघा. गणपती बाप्पा विसर्जनाच्या दिवशी हे डाळीचा प्रसाद खूप छान लागतो चवीला सुद्धा आणि दिसायला सुद्धा फार सुंदर दिसतोय. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मस्त झालेली आहे आपली चणा डाळ, आपली मसाला चणा डाळ. तर यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर, ओल्या नारळाचा किस घालायचा आपल्याला यावर, लिंबाचा रस. मस्त झालेली आहे आपली चणा डाळ. तुम्ही सुद्धा अशी नक्की करून बघा. साखर आपली राहिलेली होती तर साखरसुद्धा घालून घेऊया. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊया. मस्त आपल्या गणपती बाप्पासाठी चणा डाळीचा प्रसाद तयार झालेला आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आता आपण हे चणा डाळ सर्व करून घेऊया. यावरून थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया, थोडंसं ओलं नारळ. अशी मस्त झालेली आपली गणपती बाप्पासाठी चणा डाळीचा प्रसाद. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.